नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आहे आमची थोरली कन्या शिवांगी हिचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही आलोय शाळेमध्ये वाढदिवस करण्यासाठी. पण ती शाळा मंडळी फक्त शिवांगीचीच नसून आमच्या दोघांची देखील ती शाळा आहे. मी याच जिल्हा परिषद मराठी शाळा या शाळेचा विद्यार्थी आहे आणि याच शाळेतली हे जिल्हा परिषद कन्नड शाळेची विद्यार्थिनी आहे. आम्ही आमच्या शाळेमध्ये शिवांगीला घातलेला आहे आणि याच शाळेमध्ये आम्ही आज शिवांगीचा वाढदिवस करणार आहे. त्यासाठी सर्व शिक्षक वृंद पाठीमागं बघा पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. आता आपण जाऊया तिकडे. कारवाने कसं म्हणतेस?
होय, चालते की.
चालतंय, चला.
होय.
रोज आपल्याच नातेवाईकांसोबत वाढदिवस करण्यापेक्षा जरा असं म्हणलं आपण आपल्या शाळेमध्ये जाऊयात, जुन्या आठवणींना उजाळा देऊयात आणि आपल्या शाळेमध्ये शिवांगीला घातलं तर नवीन असणाऱ्या शिक्षकांसोबत सुद्धा आपली ओळख पाळख होईल.
हो.
या निमित्तानं आम्ही आलोय आणि आज मस्त मुलांना वाढदिवसानिमित्त खाऊ वाटप देखील करणार आहे. चला आता आपण जाऊयात शाळेत, बघूयात कशा पद्धतीनं तयारी करून घेतली आहे. चला तर मग
चला.
हळूवार वारा, पावसाच्या सरी आणि उल्हासित वातावरण, या वातावरणात जिल्हा परिषद कन्नड शाळा बिळूर आणि मराठी शाळा बिळूर या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि शिक्षकाच्या चेहऱ्यावरचा आनंद खरोखरच वसंडून वाहत आहे. असा आजचा नाविन्यपूर्ण असा उपक्रम. आज दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद मराठी शाळा बिळूर येथे इयत्ता पहिलीत शिकणारी विद्यार्थिनी कुमारी शिवांगी अनिल बन्ने हिचा आज सहावा वाढदिवस. त्यानिमित्त पालक गावाकडची टेस्ट चॅनेलचे सर्वे सर्वा अनिल बन्ने सर व पूजा मॅडम यांच्याकडून जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा व कन्नड शाळा बिळूर येथील मुलांना खाऊ वाटप करून शिवांगीचा खरोखरच या आनंदात उत्साहात आज वाढदिवस साजरा होत आहे. तेव्हा शाळेतील बिळूर शाळेतील आणि कन्नड शाळा बिळूर मराठी शाळेतील आणि बिळूर कन्नड शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, सर्व विद्यार्थी यांच्याकडून या शिवांगीला, या चिमुकलीला लाख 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 मोलाच्या शुभेच्छा. श्री अनिल बन्ने सर व पूजा मॅडम यांनी तर आपल्या या उपक्रमानं खरोखरच इतर पालकांना आदर्श घडवून आदर्श घालून दिलेला आहे आणि असा नाविन्यपूर्ण उपक्रम इतर पालकही तुमचं बघून करतील असा आदर्श तुम्ही घालून दिल्याबद्दल खरोखरच बन्ने सर आणि पूजा मॅडम यांचे आभार मानते. या आमच्या शाळेत श्री अनिल बन्ने व पूजा बन्ने मॅडम या खरोखरच या शाळेच्या माझे माजी विद्यार्थी आहेत आणि या शाळेचं काहीतरी नातं आहे, या शाळेची त्यांच्याशी नाळ जोडलेली आहे आणि या नाळेचंच त्यांनी भान ठेवून आज खरोखरच एक आदर्श उपक्रम असा या मुलांना, शिक्षकांना, पालकांना घालून दिलेला आहे. याबद्दल परत एकदा त्यांचे मी धन्यवाद मानते. आणि हे बन्ने सर आणि पूजा मॅडम खरोखरच त्यांच्याकडे प्रत्येक माणसाकडे काहीतरी वेगळे पण असतं, प्रत्येक माणसाकडे काहीतरी कौशल्य असतं, उपजताच प्रत्येक माणसाकडे एक कला असते. यांचीच कला, यांचंच कौशल्य असं की त्यांच्यात ते यूट्यूबवर गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनेलवर ते प्रसिद्ध आहेत आणि त्यांना खरोखरच आमच्या बेळूर शाळा, बेळूर कन्नड शाळा, बेळूर मराठी शाळा सर्व विद्यार्थी यांच्याकडून खरोखरच तुम्हाला खूप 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 मानाचा मुजरा की असंच तुमचं तुम्हालाही यश मिळत राहो ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज शिवांगीला वाढदिवसाच्या आमच्या सर्वांच्याकडून खूप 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 शुभेच्छा. जे जे हवं जे जे हवं ते ते तिला जीवनात मिळू द्या, तिच्याकडे बघून जीवनाचा अर्थ सर्व जगाला कळू द्या. धन्यवाद. आज आपल्या शाळेतली विद्यार्थिनी कुमारी शिवांगी हिचा वाढदिवस आपण साजरा करणार आहोत. तिला सहा वर्ष पूर्ण झालेले आहेत, तेव्हा आपण सहा टाळ्या वाजवून तिला शुभेच्छा देऊ. स्टार्ट. हो. Happy birthday to happy birthday to you, happy birthday dear Shubhangi.
तर मंडळी, छानपैकी आज मस्त वातावरणात आणि सुरुवातीलाच मॅडमांनी खूप छान असं सुभाषित घेऊन आजच्या कार्यक्रमाला सुरुवात केलेली होती आणि छान असा कार्यक्रम संपन्न झाला. आज बऱ्याच वर्षानंतर आज आम्ही माजी विद्यार्थी म्हणून शाळेकडे आल्यानंतर तेवढंच आपुलकी आणि तेवढंच माजी विद्यार्थ्यांबद्दल शाळेत असणारा आदर हा तितकाच आज आम्हाला इथं जाणवतोय. खूप आपुलकी वाटते. या शाळेच्या वास्तूला जवळपास शंभर वर्ष पूर्ण होऊन गेलेत आणि अशा या वास्तूमध्ये आज ही सगळी चिमुकल्या शिकतायत. खूप छान अशा वातावरणामध्ये मराठी शाळा असेल किंवा कन्नड जिल्हा परिषद शाळा असेल, ह्या दोन्ही शाळेमधलं वातावरण आहे खूप छान. म्हणून आम्हाला एक खात्री वाटते की आमचं पाल्य या शाळेमध्ये आल्यानंतर निश्चितपणाने सर्व गुण संपन्न विद्या विभूषित होऊ शकतं हा विश्वास आम्हाला आल्यानंतर आम्ही शिवांगीला मराठी शाळा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आम्ही तिला दाखल केलेला आहे. पहिलं वर्ष आहे, पहिल्या वर्षात सुद्धा खूप छान असं सर्व विद्यार्थ्याकडे शिक्षकांची ट्रीटमेंट असते आणि आज रोजच्या रोज तिचे अपडेट घेत असतो शाळेत काय शिकवलं जातं आणि ती खूप छान अशा पद्धतीनं रोज घरी सादरीकरण करत असते. वाढदिवसानिमित्त काल सगळे जे पै पाहुणे आले होते सगळ्यांसमोर बऱ्याच कलागुण ती काल शाळेतले सादर करून दाखवलेले आहेत. अशी ही आमची शाळा आहे. आज बरेच वर्ष जरी झाले असले तरी आजही आम्हाला ही माझी शाळा वाटते आणि अशा या शाळेमध्ये आज शिवांगीचा वाढदिवस झाला. सर्व शिक्षक वृंद तुमचे मी ऋणी आहे. माझ्या आज एका बालिकेचं आज इतकं छान पद्धतीने तुम्ही वाढदिवस या ठिकाणी साजरा केलात त्याबद्दल मनापासून जिल्हा परिषद शाळेचं मी आभार मानतो आणि आता इथं थांबतो. धन्यवाद.
आज जिल्हा परिषद मराठी शाळा आणि कन्नड शाळा या शाळेत मराठी बेऊर शाळेत शिकणारी कुमारी शिवांगी इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी, हिचा आज हौसी पालकांनी मोठ्या प्रमाणात असा जल्लोषात वाढदिवस साजरा केला आणि या एवढूशा सर्व मुलांच्या चेहऱ्यावर आणि शिक्षकांच्या चेहऱ्यावर सुद्धा एक प्रकारचा आनंद आणि हसू आणलं, याबद्दल त्यांचे आभार मानते आणि वाढदिवसाचा कार्यक्रम संपला असा मी जाहीर करते.
धन्यवाद.